तर भाजपकडनं शिंदे गटाला देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या त्यागाची आठवण करून दिली आहे. फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पद घेऊन त्याग केला होता आणि त्यामुळेच कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत असं विधान रणजितसिंह निंबाळकर यांनी केलंय. मराठ्यांना फडणवीसच न्याय देऊ शकतात, फडणवीसच पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत असंही रणजितसिंह निंबाळकर यांनी म्हटलंय.
निकाल लागला परंतु अद्याप मुख्यमंत्री ठरलेला नाही आहे. रणजित नाईक निंबाळकर जे आपल्या सोबत आहेत, मला एक सांगा की का उशीर होतोय?
नाही, ही स्वाभाविक प्रोसिजर आहे. निकाल 23 तारखेला लागला. राष्ट्रवादी काँग्रेसने आपला नेता निवडला, शिवसेनेने आपला नेता निवडला, भारतीय जनता पार्टीचे निरीक्षक येतील आणि महाराष्ट्रामध्ये नेता निवड होईल आणि मग पुढचा शपथविधी आणि बाकीचे कार्यक्रम राहतील.
चेहरा कोण असावा मुख्यमंत्री पदाचा?
महाराष्ट्रात तरी आत्ता देवेंद्रजींशिवाय महाराष्ट्रामध्ये दुसरा चेहरा कुठं दिसत नाही. महाराष्ट्राने त्यांना विकास पुरुष म्हणून त्यांना ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेला दुःख पण आहे की लोकसभेला जो फेक नॅरेटिव्ह या तिन्ही पक्षांनी महाआघाडीने केला होता आणि या काळामध्ये महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीचे खासदार बरंच नुकसान पक्षाला सोसावं लागलं आणि किंबहुना त्याची जाणीव झाली की संविधान बदललं नाही किंवा मुस्लिम लोकांना कुठं त्रास झालेला नाही आणि मराठा समाजाला कोण न्याय देऊ शकतं तर देवेंद्र फडणवीसच न्याय देऊ शकतात.
बर,
ही जाणीव झाल्यानंतर महाराष्ट्राने हा कल दिला असं माझं मत आहे.
पण जरांगे पुन्हा म्हणतायत की आंदोलन संपलेलं नाही आहे, पुन्हा सुरू करणार देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये.
जरांगे त्या ठिकाणी मला वाटतं सीझनल आंदोलन करतात की काय असं लोकांचं त्या ठिकाणी समज व्हायला लागलेला आहे. एका व्यक्तीला टार्गेट करून अशा प्रकारची आंदोलनं महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना नाकारलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीला पाडा असं जरांगेंनी सांगून सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि महाविकास आघाडी याला आमची महायुतीला प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी लोकांनी कल दिलेला आहे. या ठिकाणी नाकारल्यानंतर आता त्यांनी कितीही वेळा आंदोलन केलं आणि काय केलं मला वाटत नाही काही फरक पडत.
बर, पण मग कधीपर्यंत मुख्यमंत्री पदाचा चेहरा? कारण तुम्ही तर इच्छा व्यक्त केली की देवेंद्र फडणवीस यांनी हो म्हणून.
देवेंद्रजींच्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्याला, माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ते असो, सर्व नेते मंडळी असो, सगळ्यांना वाटतं की देवेंद्रजींनी आता मागच्या वेळेस त्याग केला होता, मुख्य महाराष्ट्राला एका प्रगतीपथावर घेऊन सुद्धा पक्षाच्यासाठी त्यांनी स्वतःचं बलिदान देऊन उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं होतं. 132 जागा जर भारतीय जनता पार्टीचा आल्यानंतर पक्षाच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की स्वाभाविक आपल्या नेत्याला मुख्यमंत्री व्हावं ही इच्छा आहे.
मोहिते पाटील मतदारसंघ लोकसभा विधानसभाला बराचसा गोंधळ झाला.
मोहिते पाटलांचं काय?
मोहिते पाटलांचा निर्णय आता त्या ठिकाणी पक्ष घेईल आणि मला वाटतंय की त्यांच्या विधान परिषदेच्या जी त्यांची जागा आहे, जी भारतीय जनता पार्टीच्या जागेवर ते आमदार आहेत, त्याच्या संदर्भात योग्य ती भूमिका पक्षश्रेष्ठी घेतील असं मला वाटतंय.
बिलकुल योग्य ती भूमिका पक्षश्रेष्ठी घेतला असं वाटतंय, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री हवं अशी इच्छा रणजित नाईक निंबाळकर यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरा शिंदे.